नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Anil Mahapure Study Studio या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पुस्तकातील पाने व खिळे यावर आधारित प्रश्न बघणार आहे. मित्रांनो, अशा प्रकारचे प्रश्न हे बरेच एक्झामला आपल्याला बघायला मिळतात. अगदी सरळ सेवापासून तर MPSCच्या परीक्षेमध्ये सुद्धा अशा प्रकारचे प्रश्न आपल्याला मिळतात. बघा मित्रांनो, आज आपण पुस्तकातील पाने व खिळे या संबंधित प्रश्न बघत आहोत. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायचा आहे, चॅनलला शेअर करायचा आहे आणि सबस्क्राईब करायचा आहे. सोबतच नोटिफिकेशन बेलला सुद्धा प्रेस करून ठेवायचा आहे. बघा मित्रांनो, हा प्रश्न सोडवण्याआधी तुम्हाला मी काही बेसिक अगदी दोन स्टेप सांगणार आहे. त्या दोन स्टेप जर तुम्हाला समजल्या तर अशा प्रकारचे भरपूर प्रश्न हे तुम्ही सॉल्व्ह करू शकता. बघा, मी पहिले प्रश्न वाचतो आणि त्या संबंधित तुम्हाला स्टेप सांगतो आणि नंतर आपण प्रश्न सोडवूया आणि काही प्रश्न सुद्धा घेऊयात. बघा मित्रांनो, आपल्याला प्रश्न काय म्हणतो, 125 पानाच्या पुस्तकावर प्रत्येक संख्येतील प्रत्येक अंकासाठी एक याप्रमाणे पान क्रमांक छापण्यास किती टाचण्या लागतील. आता बघा मित्रांनो, टाचण्या किंवा खेळ आपल्याला विचारल्या जातात. आता या प्रश्नातील पहिली स्टेप आपण काय समजून घ्यायचे ते बघा, प्रत्येक अंकासाठी एक याप्रमाणे. आता प्रत्येक अंकासाठी एक याप्रमाणे म्हणजे आपल्याला एक्झामिनर म्हणजे ज्यांनी प्रश्न सेट केलाय त्याचं म्हणणे काय, प्रत्येक अंकासाठी एक म्हणजे याचा नेमका अर्थ समजून घ्या. आता बघा मित्रांनो, आता प्रत्येक अंकासाठी एक म्हणजे काय, बघा 1 2 3 4 5 6, आपण घेऊया 100, 200, 1050 याप्रमाणे पान क्रमांक पुस्तकाला असतात. ठीक आहे, 1 पासून चालू होतात आणि जितके पान पेजेस असेल तितके क्रमांक असतात. आता बघा मित्रांनो, प्रत्येक अंकासाठी एक म्हणजे काय, आता बघा इथे जर पुस्तकावर आपल्याला एक हा अंक दिसतो तर यासाठी एक खेळा लागेल. ठीक आहे, एक अंक दिसतो म्हणून एक खेळा. आता इथे बघा मित्रांनो, 4 हा अंक आहे, 4 हा अंक आहेत आणि 4 ही एक संख्या आहेत आणि अंक किती आहेत मित्रांनो, एक आहे. ठीक आहे, त्याचप्रमाणे इथे बघा मित्रांनो, 100 ही एक संख्या आहे, एक संख्या आहेत, परंतु इथं अंक किती आहेत हे तुम्हाला लक्षात ठेवणे खूप आवश्यक आहे. अंक आणि संख्या यामध्ये फरक असतो. 100 ही एक संख्या जरी असली तरी इथं आपल्याला 3 अंक बघायला मिळतात. ते कोणते बघा, 1, 0 आणि 0 असे 3 अंक आहे आपल्याला बघायला मिळतात. म्हणजे 100 या संख्येसाठी आपल्याला 3 खिळे किंवा 3 टाचण्या ह्या द्याव्या लागेल. अशा प्रकारचा प्रश्न, ही स्टेप आपल्याला समजणे खूप आवश्यक आहे. तसंच मित्रांनो, मी जर 111 ही संख्या घेतली, 111 ही जरी एक संख्या असली तरी आपल्याला इथं 3 अंक बघायला मिळतात. कोणते, 1 1 1 असे एकंदरीत आपल्याला 3 अंक हे बघायला मिळतात. म्हणजे 111 या संख्येसाठी आपल्याला 3 हे अंक, 3 टाचण्या ह्या द्याव्या लागतील. म्हणजे मित्रांनो, प्रत्येक अंकासाठी एक याप्रमाणे म्हणजे याचा अर्थ असा होतो की त्या संख्येमध्ये हे एकूण किती अंक आहेत, जितके अंक असतील तितक्या टाचण्या आपल्याला द्याव्या लागेल. आता चला मित्रांनो, ही झाली पहिली स्टेप. आता दुसरी स्टेप काय लक्षात ठेवायची बघा. आता आपल्याला दुसरी स्टेप एक लक्षात ठेवायची मित्रांनो की एक अंकी एकूण संख्या किती.
तर एकांकी एकूण संख्या ह्या स्वाभाविक आहे, सर्वांना लक्षात राहतात, त्या आहेत 9. 1 पासून 9 पर्यंत ह्या एक अंकी संख्या आहेत. आता मी म्हटलं तुम्हाला दोन अंकी संख्या किती, तर ह्या स्वाभाविक आहे, काहींना लक्षात असेल काहींना नसेल, परंतु दोन अंकी संख्या ह्या 90 आहेत ते लक्षात ठेवा. आता लक्षात कसे ठेवायचे मित्रांनो, एक अंकी 9 आहेत, दोन अंकी 90 आहेत, ह्या तर आपल्याला लक्षात राहतात, परंतु मी म्हटलं एकूण 3 अंकी संख्या किती, एकूण 4 अंकी संख्या किती, एकूण 5 अंकी संख्या किती, ह्या जर तुम्हाला लक्षात ठेवायच्या राहिल्यात तर हे तुम्हाला सहज लवकर लक्षात राहत नाहीत. मग लक्षात कसे ठेवायचे मित्रांनो बघा, आता आपल्याला एकूण 3 अंकी संख्या विचारल्या तर आपण काय करायचं, सुरुवातीला तर 1 9 घेऊन घ्यायचं, आपल्याला 3 अंकी विचारलाय ना तर 1 कमी 2 0 द्यायचे, म्हणजे 3 0 न देता आपण 2 0 द्यायचे, म्हणजे एकूण 3 अंकी संख्या आपल्या किती येणार आहे 900. जर आपल्याला एकूण 4 अंकी संख्या विचारलं तर आपण काय करणार, सुरुवातीला तर 1 9 देणार, त्यानंतर आपल्याला 4 अंकी विचारलं तर याच्यावर 3 0 देणार, म्हणजे एकूण 9000 या 4 अंकी संख्या असणार आहेत. आपल्याला 5 अंकी एकूण संख्या विचारलं तर आपण काय करायचं, सुरुवातीला 1 9 द्यायचं आणि 5चे 1 कमी 0 द्यायचं, म्हणजे 5चे 1 कमी म्हणजे किती 4 0 देणार, 1 2 3 आणि 4, म्हणजे एकूण 90,000 या 5 अंकी संख्या आहेत. याचप्रमाणे 6 अंकी विचारल्या तर सुरुवातीला 1 9 घ्यायचं आणि 6 1 कमी म्हणजे 5 0 द्यायचे, 7 अंकी विचारलं तर 6 0 द्यायचे, 8 अंकी विचारलं तर 7 0 द्यायचे, 9 अंकी विचारलं तर 8 0 द्यायचे. याप्रमाणे आपण म्हणू शकतो की 1 अंकी एकूण 9 संख्या आहेत, 2 अंकी 90 संख्या आहेत, 3 अंकी 900 संख्या आहेत, 4 अंकी 9000 संख्या आहेत, 5 अंकी ह्या 90,000 संख्या आहेत. आपल्याला जास्तीत जास्त मित्रांनो अशा प्रकारच्या मध्ये 5 अंकी संख्येच्या वरचा हा प्रश्न विचारला जात नाही. स्वाभाविक आहे मित्रांनो, मी आशा करतो की तुम्हाला स्टेप 1 म्हणजे प्रत्येक अंकासाठी 1 याप्रमाणे संख्या लक्षात आली असेल आणि एकूण 1 अंकी, 2 अंकी, 3 अंकी, 4 अंकी आणि 5 अंकी संख्या किती आहेत हे सुद्धा काढणे आणि ते लक्षात ठेवणे हे तुम्हाला समजलं असेल. चला तर मित्रांनो, या 2 स्टेपच्या आधारे आपण हा प्रश्न आता सॉल्व्ह करूया. आता बघा मित्रांनो, आपण ह्या 2 स्टेपच्या आधारे, ह्या 2 स्टेप तुम्ही नोट करून ठेवा, या 2 स्टेपच्या आधारे आपण प्रश्न कसा सॉल्व्ह करणार आहे ते आता बघूया. आता बघा प्रश्न कसा सॉल्व्ह करणार. आता बघा मित्रांनो, आपल्याला 125 पानाच्या पुस्तकावर म्हटलं आहे. 125 पानं म्हणजे यामध्ये आपल्याला लक्षातच येतं मित्रांनो की यामध्ये 1 अंकी, 2 अंकी आणि 3 अंकी संख्या ह्या इन्क्लूड आहेत. कारण मित्रांनो बघा, 3 अंकी एकूण संख्या किती आहेत, 900 आहेत, 900चे हे कमी आहेत आणि आपल्याला 3 अंक हे दिसत सुद्धा आहेत, तर आपण म्हणू शकतो की यामध्ये 1 अंकी, 2 अंकी आणि 3 अंकी या संख्या आहेत. आता मी तुम्हाला म्हटलं मित्रांनो, 1 अंकी एकूण संख्या किती, तर तुम्ही म्हणता 9, ठीक आहे, म्हणजे 1 अंकी 9 संख्या आहे, तर एका अंकासाठी 1 अशी एकंदरीत आपल्याला किती खिळे लागणार आहे, इथं 9 खिळे लागणार आहेत. त्यानंतर मी म्हटलं तुम्हाला 2 अंकी संख्या किती, तर तुम्ही म्हणता 2 अंकी संख्या 90 आहे. आता 2 अंकी संख्येसाठी प्रत्येक एका अंकासाठी 2, तर आपल्याला एकूण किती खिळे लागणार आहेत, इथे 180 खिळे लागणार आहेत. आता बघा मित्रांनो, आपल्याला 3 अंकी संख्या किती आहेत हे माहीत नाहीत, परंतु आपण बघा इथे बघा आपल्याला 1 अंकी 9, 2 अंकी 90 असे जर आपण म्हटलं तर 1 अंकी प्लस 2 अंकी असे एकंदरीत आपल्याला ह्या एकूण 99 संख्या मिळाल्या आहेत. आपल्याला एकूण पानं किती दिले आहेत, 125 पानं दिले आहेत. आपण 99 पानापर्यंतचे खिळे काढले. जर का आपण 125 पानामधून काढलेले 99 पानं मायनस केले, बघा 15तून 9 गेले, आपल्याकडे शिल्लक किती राहतात, 6 राहतात, ठीक आहे, एक हात दिला, 10तून 2 गेले 26, म्हणजे आपल्याकडे आपल्याकडे पाने किती शिल्लक राहिले? 26. म्हणजे 26 पानं किती राहणार आहे मित्रांनो? 3 अंकी राहणार आहेत. म्हणजे एका पानाला 3 अंक तर 26 पानाला किती, तर याला आपण 3 ने गुणूयात. सायंत्रिक 18, 1, 3 2 6 आणि 7, म्हणजे इथे लागणार आहे 78 खिळे. आता बघा एका पानासाठी एक असे एकंदरीत आपले लागले होते 9 खिळे, ठीक आहे. आणि दोन पानासाठी लागले होते 180 खिळे, म्हणजे हे एकंदरीत किती खिळे लागले मित्रांनो? 189 खिळे. त्यानंतर आपल्याला 3 पानासाठी एकूण किती खिळे लागले? 78. तर याला आपण 78 मध्ये प्लस करूया. 9 1 10 7 1, ठीक आहे, 8 8 16, 6 1 267. तर याचं उत्तर आपलं काय मिळणार आहे मित्रांनो? 267. बघा जे की आपल्याला ऑप्शन क्रमांक 3 मध्ये दिला आहे. बघा मित्रांनो, जर प्रश्न नसेल समजला तर आपण आणखी एक पुढील प्रश्न घेऊ, त्या प्रश्नानुसार तुम्हाला समजणार आहे. चला बघूया पुढील प्रश्न. बघा मित्रांनो, आपला आजचा दुसरा प्रश्न बघा, एका 190 पानाच्या पुस्तकावर प्रत्येक संख्येतील प्रत्येक अंकासाठी एक याप्रमाणे पान क्रमांक छापल्यास एकूण किती खिळे लागणार आहे? त्याच प्रकारचा प्रश्न आहे आणि त्याच प्रकारे आपण सॉल्व्ह करणार आहे. आता मी तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो, बघा आपल्याला एक अंकी संख्या माहीत आहे. इथे बघा 190 पानं दिले आहेत, याचाच अर्थ आपल्याला 3 अंकी संख्येपर्यंत हे जाणार आहेत, कारण त्या पुस्तकाला एकूण 3 अंकापर्यंत पानं आहेत. परंतु 3 अंकी किती पानं आहेत हे आपल्याला माहीत नाही. आपण काय करणार, एक अंकी एकूण संख्या किती आहेत? 9. एक अंकी संख्येला 1 याप्रमाणे जर 9 पानाला आपण खिळे दिले तर आपल्याला किती खिळे लागणार आहेत? 9. त्यानंतर 2 अंकी संख्या किती? 2 अंकी संख्या आपल्याला माहीत आहेत 90 आहेत. आता एका पानाला 2 खिळे तर 90 पानाला आपण खिळे मारल्यास आपल्याला किती मिळणार आहे? ते 180 मिळणार आहे. ठीक आहे. आता बघा आपण एकंदरीत किती पानाचे काढले मित्रांनो? 9 आणि 90, 99 पानाचे काढले. आपले खिळे किती झाले? 9 आणि 180. तर आपल्याला एकूण किती खिळे लागले? 189 खिळे लागले. ठीक आहे. आता बघा हे 99, आपल्याकडे टोटल पाने किती आहेत? 190 आहेत. 190 म्हणून आपण 99 पानाचे खिळे काढले तर आपण काय करूया, 100 पानाचे काढले म्हणूया, तर आपल्याकडे शिल्लक किती पाने राहणार आहे मित्रांनो? 91. बघा 190 म्हणून 99 गेले, आपल्याकडे 91 राहिले. म्हणजे 91 काय असणार आहे मित्रांनो? स्वाभाविकच आहे की हे 3 पाणी खिळे असणार आहेत. म्हणजे एका पानाला 3 खिळे तर 91 पानाला 3 खिळे, याप्रमाणे आपण 91 गुणिला 3 केलं, 3 1 3, 9 त्रिक 27, तर ही एकूण किती खिळे लागणार आहे? 273. आता बघा एका पानाला 9 खिळे, दोन पाने अंक संख्येला 180 खिळे, हे एकंदरीत 189 खिळे, तीन अंकी पानं असणाऱ्या खिळ्याला 273 खिळे, याची जर आपण बेरीज केली बघा 273 अधिक 189, 9 1 10 2 12, 1 8 8 16, 6 1 2 2 4, म्हणजे एकूण किती खिळे लागणार आहेत? 462 खिळे लागणार आहेत. जे की बघा आपल्याला ऑप्शन क्रमांक बघा इथं बहुतेक ऑप्शन हे रॉंग दिलेले आहेत. आपल्याला 462 याचं उत्तर पाहिजे नव्हतं, जे की आपण ऑप्शन क्रमांक 1 मध्ये करेक्ट करून घ्या. पुन्हा एकदा आपण चेक करूया मित्रांनो कुठे आपली चुकी झाली तर बघा एकूण एक अंकी संख्या आहेत 9, एका अंकासाठी एक खेळा, याप्रमाणे आपल्याला किती खेळे लागले? 9. दोन अंकी एकूण संख्या किती आहेत? 90. एका पेजेसला 2 खेळे असे 90 पेजेसला आपल्याला 9 दुने 18, 180 खेळे लागले. यांची बेरीज केली तर 189 आले. ठीक आहे. आपण पाने खर्च केलीच 99, आपल्याकडे टोटल पाने किती दिले आहेत? 190 दिले आहेत. 190 म्हणून आपण 199 मायनस करूयात. ठीक, 99 मायनस करूयात. 190 मधून जर आपण 99 मायनस केली तर आपल्याकडे किती शिल्लक राहतात मित्रांनो, तर 91 शिल्लक राहतात. ठीक आहे, 91 शिल्लक राहतात. म्हणजे हे 91 आपले 3 अंकी संख्या असणार आहेत. जर आपलं 3 अंकी एका पेजेसला 3 खिळे याप्रमाणे 3 न गुणलं 3 1 3, 9 1 9, 9 2 18, 9 3 27, हे आले 273 खिळे. आता 189 खिळे आणि 273 खिळे यांची बेरीज करूयात. 189 यामध्ये प्लस करूया. 9 1 10, 2 12, 1 8 8 16, 6 1 2 2 4, म्हणजे 462 हे आपलं बरोबर उत्तर असणार आहे. आपल्याला टायपिंगमध्ये इथे मिस्टेक झाली तर या प्रश्नाचं उत्तर हे 462 पाहिजे, जे की आपण ऑप्शन क्रमांक 1 मध्ये करेक्शन करून घ्या. बघूया पुढील प्रश्न याच प्रकारचा. बघा आजचा आपला तिसऱ्या क्रमांकाचा प्रश्न, एका 400 पानाच्या पुस्तकावर पान क्रमांक घालण्यासाठी एका मुद्रकाला प्रत्येक अंकासाठी 1 याप्रमाणे एकूण किती खिळे लागेल? त्याच प्रकारे प्रश्न आहे, सॉल्व कसा करायचा बघा. एक अंकी एकूण संख्या किती आहेत? 9. ठीक आहे, एका पेजेसला एक खिळा याप्रमाणे 9 पेजेसला आपण एकूण 9 खिळे लागले. ठीक आहे, दोन अंकी एकूण संख्या किती आहेत? 90. ठीक आहे, एका पेजेसला 2 याप्रमाणे 90 पेजेसला आपल्याला एकूण 180 खिळे लागणार. ठीक आहे, 9 दुणे 18. आता तीन अंकी संख्या आपल्याला माहीत नाहीत. आपण एकूण किती पेजेसचं काढलं मित्रांनो? बघा हे 9 आणि हे 90, एकूण 99 पेजेसचं काढलं. ठीक आहे, आपल्याला टोटल पेजेस किती दिले आहेत? 400 दिले आहेत. 400 मधून आपण जर 100 मायनस केलं, 99 मायनस केलं तर आपल्याकडे किती शिल्लक राहणार आहे? 301 शिल्लक राहणार आहे. याचाच अर्थ हे 301 काय राहणार आहे? 3 अंकी पाणी संख्या राहणार आहेत. म्हणजे एका पानासाठी 3, तर 301 पानासाठी किती? तर आपण याला 3ने गुणूया. 3ने जर गुणलं 3 1 3, 3 0 0, 3 3 9, तर इथे 3 अंकी पाणी संख्येला आपल्याला एकूण 903 खेळ लागणार आहेत. बघा आता बघा आपल्याला खेळ विचारले आहेत. एक अंकी पानाला एकूण 9 खेळ लागले, दोन अंकी पानाला एकूण 180 खेळ लागले. यांची जर बेरीज केली तर हे येतात 189 आणि तीन अंकी संख्येला 903 पानं लागले, तर यामध्ये हे प्लस करूयात. म्हणजे 903 प्लस 189 जर आपण केलं, 9 1 10 2 12 2 1 राहिला, 8 1 9 आणि 9 1 10, म्हणजे 1092 असं या प्रश्नाचं उत्तर येणार आहेत. म्हणजे त्या पुस्तकाला एकूण 1092 खेळ लागणार आहे, जे की आपल्याला ऑप्शन क्रमांक 2 मध्ये अशा प्रकारचं उत्तर हे बघायला मिळतं. बघा मित्रांनो, एकदम प्रश्न सोपा होता, परंतु मी तुम्हाला अगदी सोप्यापासून सोपा सांगण्याचा प्रयत्न केला आणि मी सांगण्यात वेळ जास्त लागू शकतो, व्हिडिओ लांब बनू शकतो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायचं, चॅनलला शेअर करायचं, सबस्क्राईब करायचं आणि सोबतच नोटिफिकेशनला बेलला सुद्धा प्रेस करायचं आहे. बघूया पुढील प्रश्न. बघा पुढील प्रश्न, एका मुद्रकाला पुस्तकाची छपाई करताना पृष्ठ क्रमांकावर जेवढे अंक असतील तेवढेच खिळे छपाईसाठी लागतात. जर पुस्तकास 214 पाने असतील तर मुद्रकास एकूण किती खिळे लागतील? बघा मित्रांनो, एकदम अतिशय सोपे प्रश्न आहेत. मी ज्या कन्सेप्टने तुम्हाला सांगितलं त्या कन्सेप्टने सोडवायचं आहेत. आता इथे बघा आपल्याला 3 अंकी पानं दिसत आहेत, तर आपण काय करायचं बघा, एक अंकी एकूण संख्या किती तुम्हाला पाठच झाला असेल की 9 आहेत. म्हणजे एका अंकासाठी एक खेळ, तर 9 पानासाठी आपल्याला एकूण किती खेळ लागणार आहेत? 9. दोन अंकी एकूण संख्या किती तुमच्या पाठच झाले पाहिजे 90.
आता एका पानाला 2 खिळे तर 90 पानाला एकूण आपल्याला किती खिळे लागणार आहेत? 180 खिळे लागणार आहेत. आता बघा आपण एकूण किती पाने खर्च केली, म्हणजे एकूण किती पानाची खिळे काढले आपण 90 आणि 9, आपण एकूण 99 पानाची खिळे काढले. आता बघा आपल्याला एकूण टोटल पाने किती दिले आहेत प्रश्नामध्ये? 214 दिले आहेत. आता आपल्याला 3 अंकी पानं माहीत नाही तर कसे काढणार? या 214 म्हणून आपण जेवढ्या पानाची खिळे काढली, एक अंकी दोन अंकी काढल्यानंतर आपल्याला शिल्लक राहणार आहे 3 अंकी, म्हणजे 99 यामधून आपण मायनस करूयात. 99 जर मायनस केले बघा 14तून 9 गेले तर आपल्याकडे शिल्लक राहतात 5, 1 दिला, 10 गेले आपल्याकडे शिल्लक राहतात 11, म्हणजे 115. 115 हे काय असणार आहे? 3 अंकी पानं असणार आहेत, म्हणजे एका पानासाठी 3 खिळे तर 115 पानासाठी किती, तर आपण याला 3 ने गुणूयात. 5 त्रिक 15 5, 1 राहिला 3 1 3 आणि 1 4 3 1 3, म्हणजे एकूण 345 हे 3 अंकी पानाला खिळे लागणार आहेत. आता टोटल खिळे आपल्याला काढायचे आहेत. बघा एका अंकी पानासाठी आपल्याला 9 खिळे लागले, 2 अंकी पानासाठी आपल्याला 180 खिळे लागले. याची जर टोटल केली तर हे आपल्याला 189 मिळतात आणि 3 अंकी पानासाठी 345 खिळे लागले, म्हणजे याचे आपल्याला एकंदरीत टोटल करावे लागेल 345 अधिक 189, 189 यामध्ये प्लस केलं 9 आणि 1 10 आणि 1 4, 14 4, 1 येतात 8, 8 2 10 2 12 आणि 1 13, 13 3, 1 राहतो 3 आणि 2 5, म्हणजे 534. म्हणजे त्या पुस्तकाला 214 पाने असणाऱ्या पुस्तकाला प्रत्येक खिळ्यासाठी आपल्याला 534 खिळे लावावे लागणार आहे, जे की ऑप्शन क्रमांक 1 मध्ये अशा प्रकारचा ऑप्शन सुद्धा आपल्याला दिसत आहेत. बघा मित्रांनो, प्रश्न एकदम सोपे आहेत, खूप फास्ट आपण सोडू शकतो, परंतु मी सुरुवातीला टाइम घेतला आहे. बघूया आता नवीन या प्रकारे नवीन नवीन प्रश्न कसा यामध्ये आपल्याला बघायला मिळतो. आता एक नवीन प्रश्न घेऊया यामधूनच. बघा मित्रांनो, आजचा आपला 5वा क्रमांकाचा प्रश्न. प्रश्न हा नेहमीप्रमाणेच आहे, परंतु थोडासा वेगळा आहे. काय वेगळा आहे ते मी तुम्हाला सांगतो. बघा, एका मुद्रकाला संख्येतील प्रत्येक अंकाला 1 याप्रमाणे एका पुस्तकावर एक अंकापासून क्रमांक देताना 432 खिळे वापरले तर त्या पुस्तकाला एकूण पाने किती? आता बघा इथं आपल्याला डायरेक्ट काय म्हटलं आहे मित्रांनो, 432 खिळे वापरले, म्हणजे आपल्याला इथं पाने काढायचे आहेत. आपल्याला इथे काय सांगितलं आहे, अगोदर आपण पाने काढत होतो, परंतु इथे आपल्याला खिळे दिले आहेत, पाने काढायचे आहेत. अगोदर आपण खिळे काढत होतो, पाने दिलेले राहत होते. आता कसं करणार? परंतु मित्रांनो सोडवण्याची टेक्निक तेच आहे, थोडंसं दिमाग आपल्याला लावावं लागेल. बघा आता आपल्याला एक अंकी पाने किती आहेत? 9 आहेत. 9ला एक अंकीसाठी 1 याप्रमाणे आपण 9 खिळे वापरणार. ठीक आहे. दोन अंकी एकूण संख्या किती? 90 आहेत. दोन अंकी संख्येसाठी 2 याप्रमाणे 90 पानासाठी आपण 2 याप्रमाणे एकूण 180 खिळे वापरणार. ठीक आहे. आता पुस्तक बघा मित्रांनो, एकूण 3 अंकी संख्या किती आहेत हे तुम्हाला तोंडपाठ झाला असेल की 900 आहेत. ठीक आहे. कसं काढायचं हे मी तुम्हाला अगोदरच सांगितलं. ही संख्या मित्रांनो बघा 432 खिळे हे 900च्या कमी भरत आहेत, म्हणजे इथं आपल्याला फक्त 3 अंकी संख्यापर्यंत ते पुस्तक असणार आहे. यावरून हे क्लिअर झालं. आता बघा आपण एक अंकीसाठी 9 खिळे वापरले, 2 अंकीसाठी 180 खिळे वापरले, एकूण 189 खिळे वापरले. आता 3 अंकीसाठी एकूण किती खिळे दिलेले आहेत बघा, टोटल आपल्याला खिळे किती दिले आहेत? 432 दिले आहेत. आपण काय करूया, 3 अंकीसाठी किती खिळे असणार ते काढण्यासाठी आपण काय करायचं, 432 एकूण खिळ्यामध्ये एक अंकी आणि 2 अंकी संख्येची खिळे मायनस करायचे, म्हणजे यामधून 189 हे मायनस करूयात.
ठीक आहे. 12मधून 9 गेले मित्रांनो किती राहतात? 3 राहतात, एक परत देऊयात. ठीक आहे. 13मधून 9 गेले मित्रांनो आपल्याकडे 4 शिल्लक राहतात. ठीक आहे, एक परत दिला आपल्याकडे 2 राहतात. म्हणजे एकूण बघा, एकूण आपण 3 अंकी संख्येसाठी 243 खिळे आहेत. आता बघा, एका अंकासाठी 3 खिळे लागतात. ठीक आहे, तर 243 खिळे हे किती पानासाठी लागले असेल हे आपल्याला काढायचे आहेत. म्हणजे आपण काय करूया, 243 भागीला 3 करूयात. म्हणजे आपल्याला 243 खिळे किती पानासाठी वापरले हे आपल्याला निघणार आहेत. ठीक आहे, 3 7 21, 3 8 24, 3 1 3, म्हणजे 81 पानासाठी ती 243 खिळे वापरले असणार आहेत. आता पानं कसे काउंट करायचे बघा मित्रांनो, आपण 9 खिळे 9 पानाला वापरली होती. ठीक आहे, 180 खिळे 90 पानाला वापरली होती, म्हणजे एकूण आपल्याला ते 99 पानं मिळाली होती. ठीक आहे, म्हणजे एक अंकी आणि 2 अंकी संख्येसाठी आपल्याला 99 पाने मिळाली. 3 अंकीसाठी आपल्याला किती पाने मिळाली मित्रांनो? 81 पानं मिळाली. तर याचे आपण टोटल करूयात, म्हणजे 81 प्लस आपल्याला 99 करावं लागेल, म्हणजे आपल्याला इथं पाने मिळून जाईल. 9 1 10 0 हाताला 1 9 9 18, म्हणजे 180. त्या पुस्तकाला किती पानं असणार आहे मित्रांनो बघा, 180 पानं असणार आहे, जे की ऑप्शन क्रमांक 2 मध्ये अशा प्रकारचा ऑप्शन दिला आहे. मित्रांनो प्रश्न नवीन नव्हता, परंतु आपल्याला फिरून विचारलं होतं. ठीक आहे, आपण तिथं 3 गुणत होतो, इथं 3 भागलं, कारण इथं आपल्याला खिळे दिली होती, पानं काढायची होती, तिथे आपल्याला पाने दिली होती, खिळे काढायची.